कोणत्याही प्रकारचा खावा किंवा मावा न वापरता अगदी लच्छेदार दाटसर अशी बासुंदीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. दूध लवकर आटण्यासाठी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Riyas Recipe Marathi. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक लिटर पॅकेटमधलं फुल क्रीम दूध वापरलेलं आहे. दूध पातेल्यामध्ये काढून घेऊन गॅस फुल करून पातेल्याच्या काठोकाठ येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं पातेल्यात उकळल्यानंतर आपण त्याला कढईमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. पसरट कढईमध्ये घेतल्यामुळे आपली basundi झटपट अशी बनवून तयार होते. सुरुवातीची पाच ते सहा मिनटं आपण गॅसची फ्लेम फुल करून चमच्याच्या साहाय्याने एकसारखं हलवत दूध असं आटवून घ्यायचं आहे. आणि काय होतं, दूध पटकन आटलं जातं. त्यानंतर एक चमचा आपण दूध साईडला काढून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाच ते सहा केसरच्या काड्या घालून दूध तयार करून घेणार आहोत. इथे बघू शकता गॅसची फ्लेम मी कशी फुल केलेली आहे आणि चमच्याच्या साहाय्याने एकसारखं असं हलवून दूध आटवून घेत आहे. आपली जी साईडला मलाई तयार होते तीही मलाई आपण काढून घ्यायची आहे. मलाई वरच्यावर काढल्याने आपलं दूधही दाटसर व्हायला सुरुवात होते आणि साईडची मलाई करपत नाही. इथे एक चार ते पाच मिनटं असं फुल गॅसवरती आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनटं व्यवस्थित असं उकळल्यानंतर आपण जी कालनाची पळी वापरलेली आहे ती पळी अशी उलटी ठेवून द्यायची आहे. इथे बघू शकता मधोमध कशी दुधाला उकळी आलेली आहे आणि दोन्ही साईडने मलाई जमा झालेली आहे. ही स्टेप करताना आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि साईडला जी मलाई जमा झालेली आहे तीही मलाई काढून घ्यायची आहे. संपूर्ण मलाई व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ही स्टेप दर दोन मिनिटांनी करायची आहे. आपल्याला चमचा उलटा करून ठेवायचा आहे, एक व्यवस्थित उकळी येऊन द्यायची आहे आणि पुन्हा मलाई ती दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ही स्टेप केल्याने आपले दूधही लवकर आटतं आणि आपल्याला चमच्याने एकसारखं हलवतही बसायला लागत नाही. बाजूची सगळी मलाई आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता आपलं दूध हाफ क्वांटिटीमध्ये आलेलं आहे. या स्टेजला आपण वेलची सोलून त्यातल्या बिया याच्यामध्ये घालून घेणार आहोत. सहा ते सात वेलचीच्या बिया काढून याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. मगाशी जे आपण एक चमचा दुधामध्ये केसरच्या काड्या घालून दूध तयार केलेलं होतं ते दूध याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे वेलचीच्या बियांऐवजी तुम्ही वेलचीची पूडही वापरू शकता. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एक ते दोन मिनटं लो मीडियम गॅसवरती आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. अशा स्वादिष्ट रेसिपींसाठी Riyas Recipe Marathi मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे एक लिटर दुधामध्ये चार ते पाच वाट्या basundi आरामशीर तयार होते. इथे बघू शकता सेम मगाशी स्टेप आपण फॉलो करत आहोत. चमचा असं उलटा ठेवून द्यायचा आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. साईडने आपली अशी मलाई जमा होते, ती मलाई याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही ही स्टेप फॉलो करून जर का basundi केली तर basundi अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होते. हाफ क्वांटिटी दूध झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक वाटी साखर घालून घेणार आहोत.
साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर गॅसची फ्लेम ही लो करून आपल्याला व्यवस्थित दोन ते तीन मिनटं basundi अशी हलवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनटं हलवल्यानंतर गॅसची फ्लेम फुल करून आपल्याला एक मस्तपैकी उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढून घेताना फक्त याची काळजी घ्यायची की आपली basundi खाली लागू नये किंवा साईडची मलाई आपली करपू नये. आपण या बासुंदीमध्ये कोणत्याही प्रकारचा खवा किंवा मावा वापरलेला नाही आहे किंवा ड्रायफ्रूट्सची पेस्ट करून याच्यामध्ये मिक्स केली नाही, तरीही आपली basundi खूप दाटसर अशी झालेली आहे. इथे बघू शकता गरमागरम basundi आहे तरी दाटसर आहे. थंड झाल्यानंतर आणखीनच दाटसरपणा येतो त्याला. इथे आपली लाजवाब अशी basundi तयार आहे. Basundi फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची आवश्यकता नाही. नॉर्मल रूम टेम्परेचरला आपण हिला थंड होऊ देणार आहोत. सकाळी अकरा वाजता मी basundi बनवली होती. सात ते आठ तास रूम टेम्परेचरला ठेवल्यानंतर संध्याकाळी मी जेवणामध्ये एक वाटी घेतली असताना तुम्ही बासुंदीचं टेक्स्चर बघू शकता, कशी लच्छेदार अशी आपली दाटसर basundi तयार आहे.